कुठले आहेत मी तुम्हाला सांगते. सर्वात मोठं शक्तिपीठ म्हणजे आपली आई. आईला आपण सन्मान दिला पाहिजे, आईचा आपण मान केला पाहिजे. जर घरातली आई खुश असेल तर मंदिरातली आई आपोआप खुश होते. दुसरं शक्तिपीठ म्हणजे जिने आपल्या आई वडिलांचा त्याग केलेला आहे, भावा बहिणीचा त्याग केलेला आहे, सर्व कुटुंबाचा त्याग करून आपल्यासाठी जी आपल्या घरी आलेली ती म्हणजे आपली पत्नी. तिला आपण मान दिला पाहिजे, त्या पत्नीचा आपण सन्मान केला पाहिजे. ती जर खुश असेल तर देवळामधली देवी आपोआप खुश होते. तिसरं शक्तिपीठ म्हणजे आपल्या घरची जी बहीण आहे त्या बहिणीला आपण देवीचा मान दिला पाहिजे. खरं तर तिला कुठल्या गोष्टीची आपण कमी पडू दिली नाही पाहिजे. जर घरातली बहीण खुश असेल तर मंदिरातली आई आपोआप खुश होते. आणि साडेतीन व शक्तिपीठ म्हणजे जिला आपण जन्म दिलेला आहे, जिला आपण लहानाचं मोठं केलेलं आहे, ती म्हणजे आपली मुलगी. ती साडेतीन व शक्तिपीठ आहे, ती अर्ध शक्तिपीठ आहे. मग मला सांगा, जर साडेतीन शक्तिपीठ आपल्या घरातच असतील तर आपल्याला तुळजापूरला येरमाळ्याला जायची गरज आहे का? अजिबात नाही. अहो, जर या तिघी जणी, या चौघी जणी घरामध्ये जर खुश असतील तर त्या देवीला आपण नाही बोलवलं, तिचं नाव जरी नाही घेतलं तरी ती देवी धावत पळत आपल्या घरी येते. धनाची कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू देत नाही. अशी असणारी ती आई अंबाबाई आहे. तिचा फक्त आपण जागर केला पाहिजे, तिचा गोंधळ घातला पाहिजे, तिचं नामचिंतन केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातल्या माता माऊल्यांना खुश ठेवलं पाहिजे. बस ती देवी मनाने धावत येते. विठ्ठला विठ्ठला.